शिखर बँक घोटाळा प्रकरणी अजित पवारांना अटक होणार आताची सर्वात मोठी बातमी अजित पवारांच्या सुटकेला ईडीचा विरोध कोट्यवधी <स्थी> रुपयांच्या शिखर बँक घोटाळ्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांची सुटका होण्याची शक्यता धुसर बनली आहे घोटाळ्याचा तपास गुंडाळण्याच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या भूमिकेला ईडीने विरोध केला आहे पोलिसांनी दाखल केलेल्या क्लोजर रिपोर्टवर ईडीने आक्षेप घेतला आहे याबाबत विशेष सत्र न्यायालय पाच मार्चला ईडीचा युक्तिवाद ऐकणार आहे त्यामुळे अजित पवार यांना पुन्हा मोठा धक्का बसला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पासून अजित पवारांनी हात मिळवणी काहीच हाती लागले नाही असा निष्कर्ष काढून आर्थिक गुन्हे शाखेने अतिरिक्त क्लोजर रिपोर्ट दाखल केला आहे हा अहवाल विशेष सत्र न्यायाधीश राहुल रोकडे यांच्या पुढे सादर करण्यात आला त्यावर ईडीच्या वकिलांनी विरोध केला आणि या प्रकरणात हस्तक्षेप करण्यासाठी परवानगी मागितली त्या अनुषंगाने न्यायालय पाच मार्चला ईडीचा युक्तिवाद ऐकून घेणार आहे या पार्श्वभूमीवर पंधरा मार्चच्या सुनावणीवेळी न्यायालय क्लोजर रिपोर्ट स्वीकारणार की करणार याकडे पवार कुटुंबियांसह संपूर्ण राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे न्यायालयाने क्लोजर रिपोर्टवर मूळ तक्रारदार सुरेंद्र अरोरा यांचे म्हणणे ऐकून घेण्यासाठी त्यांना नोटीस बजावली आहे अरोरा यांनीही क्लोजर रिपोर्टवर तीव्र आक्षेप घेतला आहे न्यायालय त्यांचे म्हणणे ऐकून घेऊनच क्लोजर रिपोर्टचा फैसला करणार आहे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे देई पाटील व माणिकराव जाधव हो। यांनी या प्रकरणात याआधीच निषेध याचिका दाखल केल्या आहेत त्यामुळे मिंध्यांशी हात मिळवणी करूनही अजित पवारांची शिखर बँक घोटाळ्यातून सुटकाना होण्याची चिन्हे दिसत आहे शिखर बँक घोटाळाप्रकरणी अजित पवारांची सुटका होणार का, का? याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचा सपोर्ट शरद पवारांना की अजित पवारांना याबद्दल देखील कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ वी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका